Good morning. आणि आज माझ्या नवीन व्हिडिओची सुरुवात. आंबोळ्या करतोय आम्ही आज. आणि खूप गडबड आहे शेतीची. मामांकडे आहे ना, त्यांचं शेतीचं काम चालू आहे. मामी जाते शेतात, पुढे पटकन आंबोळ्या कर. आणि मामीकडे मी दोन ते तीन दिवस राहणार आहे, म्हणजे दोन नंतर वेळ नाही, जरा काम आहे. हे बघा, आंघोळीचं पाणी तापत ठेवलं आहे हे मोठ्या माठात. हे बघा, हे तांब्याचं माठ आहे पूर्ण.
येतोय ना.
मामांची सॉरी खाई चालली आकडी विकडी लावून. आता दुपारच्या जेवणाची तयारी चालली आहे. आते खोबरं किसते, मी इकडे आंबोळ्या करते.
कोथिंबीर हा काय नका.
होय, कोथिंबीर हा.
असा वाटा खूप येतच नाही.
होय होय. मी आता ना चहा आणि पोळी खाते, नाश्ता करते. या नाश्ता करायला. थोड्या पोळ्या बनवायच्या आहेत. पोळी ना घशाला लागते ना.
हा हा हा, या लागला साखर लागली.
नाही एवढी.
हा साखर लागली काय ते याका तर टाकू काय होतो टाकान बघू.
नाही लागली चाय साखर. आणि आता बस झालं, मी खाल्लंय.
पीठ हा पीठ घे काढू ते तुझ्या पोटात काढून टाक.
त्यातलं काढून ठेव. पाऊस गेला पण गरम व्हायला लागला.
हां, हे बघा आज आम्ही ना कुळदाचं सांबार केलंय.
साध्या नवऱ्याला काय गे?
होय ना, मामी आमची ना नाचणी वारे होते. हे बघा पंखा लावलाय मामा आमचे. यांना तुम्ही बघितलं ना गौरेडे हाकण्याचे जुगाड केलं ते, हेच मामा आमचे यशवंत मामा. आता काय करतात ते, सकाळी सकाळी काम करतात.
तेच ना, नाही ते सांगायचं.
हेच नाचणे.
हां, हे नाचणे.
हे वाऱ्यावर.
हां, हे वारे होतात. हे कचरो इकडे आता बघा कसं. कुंडो बाजूक होता. ओके, आज जरा ऊन आहे म्हणून नाचणी वारवली आणि ते त्यांना वर्षभरासाठी ते लोक भरून ठेवतात. हे बघा मामा आमचे घरात नेत आहेत गोणी भरून. पेज पिते आहे, आंबोळ्या खाऊन झाल्या नाश्त्याला, आता पेज. हे लोक पेज पितात सगळे, म्हणून मला पण सांगितलं पेज पितू. हे बघा जवळून दाखवते तुम्हाला. हे बघा. हां चला, मामी आमची अजून काम कर. तू नाही पेज पियाला? काल ना आंबोळीचं पीठ जरा जास्तच झालेलं, ते मी ना फ्रीजमध्ये ठेवलेलं. त्याच्या आंबोळ्या मी सकाळी सकाळी काढल्या आणि सगळ्यांनी खाल्ल्या. आणि आता बघा मी थोडी पेज पिते. म्हणजे टॉनिक आहे आमचं गावचं. काय घे मामी?
होय, होय. एक एक ग्लास पेज म्हणजे एक सलायनाची ताकद.
टॉनिक. हां, एक गालास पेज म्हणजे एक सलाईन टाकलं अशी मामी म्हणतात. इकडे ना चुलीवर पेज करतात, पण मुंबईला मी करते पेज, किंवा इकडे पण करते ना, म्हणजे माझ्या घरी गावी चूल नाही. मग काय करते, मिक्सरला मी उकडे तांदूळ फिरवते, बारीक करते आणि ते मग कुकरला लावते.
तू कर.
आणि पेज पितो आम्ही. आज ना चिकन बनवणार, सिद्धेच चिकन घेऊन येलो. आज वाटण काढतोय, तयारी चालली चिकनची. ही लोक गावची लोक गॅस नाही वापरत जास्त, तीन तीन चार चार महिने एक सिलेंडर वापरतात.
हे बघा इकडे ना चुलीवर ना चिकन शिजत ठेवलं आहे. चिकनचा रस्सा बनवते, म्हणजे पातळ असं भाताबरोबर खायला. तीन प्रकारचं चिकन बनवणार आहे मी. आणि दुसरा प्रकार म्हणजे थोडंसं सुक्कं चिकन, थोडीशी त्याच्यात ग्रेव्ही असणार आहे. हे बघा हे हे सुक्कं चिकन शिजतं आहे. हे बघा, आणि हे एकदम सुक्कं चिकन म्हणजे आता वाटप वगैरे काहीच नाही, फक्त वाफवून घ्यायचं, मीठ मसाला आलं लसूण पेस्ट टाकून. बघा आमची ना चिकन थाली झाली तयार. हे ग ही ग्रे जास्त रस्स्यावाली, थोडी ग्रेव्ही आणि हे एकदम सुकं चिकन, चपात्या आणि भात. सिद्धेशला जेवायला वाढलंय, मी चपात्या करते मी. सिद्धू जेव,
हो मस्त.
भूक लागली आता, जिमला जाऊन येता.
नाही नाही, जिम बिम नाही. जिम होता आता.
आज काय गेलं मग?
भारी गेलं.
होय हां ना.
हम्म, मस्त आलं. तुक्या मस्त आलं. रस्सा बघू.
काढलं.
हां
कांदो आण कांदो. हम्म, भारी.
होय भारी झाला.
हम्म, मस्त आलं.
व्हिडिओज बघून सांग.
भारीच झालं. फक्त हे आता लिंबू पाहिजे.
हां लिंबू आणूचा, लिंबू आणते. हां
भारी आलं बाकी.
मी जेवायला बसले. जास्त चिकन मी खात नाही, मला आवडत नाही, मच्छी आवडते. आणि सकाळी नाश्त्याला ना आंबोळ्या केल्या होत्या ना, त्या खाते मी, चपात्या नाही. बाकी सगळे आतमध्ये जेवायला बसले, मी बाहेर बसले. आणि ना काळोख झाला, पावसाचं वातावरण आहे. आतमध्ये सगळं जेवायला बसलेत बघा.
तुका चपाती घेऊ आणि मटण काही घेतलं ह्या काही अडके काही.
ना माका नाही आवडत. या तुम्ही जेवायला चिकनचा आज
जेवायला या. संजीवनी चांगलं जेवण चिकन बनवलंय.
आवडलं तुका?
आवडलं मस्त, छान छान.
होय. हे बघा हे मामांचं घर आणि घरासमोरच बघा इकडे हा मांगर आहे त्यांचा. इथे त्यांचे गुरं असतात, कोंबडी असतात आणि धान्य वगैरे ते लोकं इथेच ठेवतात. आणि त्यांचा मुलगा आहे ना प्रवीण, तो वेल्डिंगचं काम करतो, त्याचं सामान असतं, परत शेतीचं सामान ते लोकं इथे ठेवतात. आता मामा तिथेच आहेत मांगरात, चला आपण बघूया काय करतायत ते.
त्याशी दोन कुत्र्यांनी नेला आणि तीन कोंबड्यांना. मामा काय करतात. ही गुरं मामांची. हे बघा मामा काय करतात बघ. हे बघा इथे मामांनी ना त्यांच्या परड्यात काजू, सुपारी, नारळ यांची ना रोपं तयार केले आहेत रुजवून. त्यातली थोडे ते लोक लावतात, बाकीची विकतात. मामांना खूप मेहनती आहेत, दिवसभर काय ना काय काम करत असतात. गुरांना तर जीवापलीकडे सांभाळतात. हे बघा तुम्हाला दाखवते कसं ठेवतात बघा त्यांना. हे इथे अंधार आहे, लाईट नाही. हे गवत ठेवलंय गुरांसाठी आणि पेंड आहे याच्यात. हां हे बघा याच्यात. हम्म. मामाला गुरांची काळजी घेतात. होय. हे बघा ही पण ना काळी मिरीची वेल आहे, त्याची रोपं तयार केली आहेत. आता हे ते लावणार. हे रुजवलंय त्यांनी स्वतः, सगळं स्वतः करतात. हे बघा
ये ये ये
बांधलं ते का? वा.
ये काय बांधलेली का? एक पायाला ए ए बांधलेला सांगते तो.
मामी अजून शेतावरून आली नाही, पण तिच्या तुळशीला बत्ती लावते. तुळस बघा मामांची. दुपारी आम्ही ना चपात्या केल्या, वेळ नव्हता, उशीर झालेला म्हणून. आणि आता वडे करतोय रात्री. होय हे बघा.
या खायला.
हो या खायला. शारदा मामी आमची करते, चुलीवरच करते.
आणि आते आमची थापून देता, गोळे बनवून देता. आते आमची सगळ्यात हुशार आहे, बोलण्यात हुशार, काम करण्यात हुशार. हा आते आते आमची बोलण्यात हुशार, काम करण्यात, खाण्यात पण हुशार, स्वतःच बोलते. तीन दिवस आम्ही ना मस्त मजेत राहिलो. आता निघायची वेळ झाली, त्यापूर्वी म्हटलं तुम्हाला मामांचं घर दाखवते. हे बघा मामांचं घर केवढं मोठं आहे आणि ते बघा ठेवतात पण ते लोक व्यवस्थित, दरवर्षी कलर बिलर काढतात. बघा. आणि खळं बघा केवढं मोठं आहे. आणि बघ घराला शोभेल अशी मोठी तुळस, तुळस पण किती छान आहे बघा. हे बघा आता आम्ही ना निघतोय मामांच्या घरातून. हां तयारी केली, रिक्षा बोलवली आहे. त्याशी आलेले ना रिक्षावाले संतोष पालव, त्यांचीच रिक्षा. त्यांनी सांगितलं देवळाजवळ या. मग आता मी देवळाजवळ चाललोय, चला. पाय पडते.
खूप आयुष्यमान हो.
हो
मोठी मामीकडे गेली बघ.
हा पडते. चला या ये मामी निरोप.
येता तरी आता कंटाळलं
नाही नवरी होता.
नाही थांब, पाय पडते.
कंटाळा हा
आता नाही येत, चला.
अखंड सौभाग्यवती
येतल परत परत येतल.
मावणे वा.
हा
बोलता तशी येते मी आवाज
आमचो तुमका आशीर्वाद असा
नाती वांगडा ये, नाती
असं होय होय.
सगळ्यांका.
वांगडा. हा
आवाज येता तिचा ऐका त्याची डुलेट का घेतली.
बॉडी काय येऊ का?
आता मामीच्या पडते, आईच्या पडते, आमच्या सासूच्या पण
सासूच्या पण
बोलता ती तशी.
पडता. ये मामी चल. तुम्हाला तिकडं नको नाही बसा तिथं झोपा. चल येतं हा, आमच्या इकडे येतंय.
पण
ए,
हा चल चला, तब्येत सांभाळा.
नागोबा डुलायला लागला.
हा येतोय मी. हो हम्म, चल तुझ्या बहिणी को सांगते निरोप.
तो काढतो.
मामीचा आमच्या डोळ्याचं ऑपरेशन तिच्या.
बाहेर सुद्धा येणार.
चला तिका निरोप सांगते मग.
रडा नको हा, डोळे लेन्स लावलेली आहे डोळ्यात.
हा लेन्स लावली त्याला. चला
हो नाही तर तिका कोण बाहेर जाताना रडा घेता.
होय होय. चल मामी, चला तुम्ही पण काय तर सांभाळून करा.
तू येताला ना आणि परत परत काय सांभाळून करा. तू येताला ना परत.
नाही येतलंय मी, वेळ आहे माका येऊ अजून आठ दहा दिवस, तोपर्यंत तुमचं काय तर करा.
हा हा करतो वा.
चला आम्ही आता निघतोय.
गेला की सुखी राहा.
आम्ही आता बाजूची वाडीच आहे आमची, असं नाही लांब जाणार आहे, पण ह्यांका लय वाईट वाटता.
कसे?
आम्ही चार दिवस राहिला ना आहे म्हणून.
हो हो होय होय होय.
होय
गो तीनू घेऊन तुया हेका ये तरयाच्या टायमाक,
जाऊ काय सांगायला.
तिनू घेऊन येऊ सांगता हा मामी आमची.
तरयाच्या टायमाक मग तू ये इडो काढशील मदत करू जेवणा.
तर मामा ये हा व्हिडिओ काढून आणि मदत करशील. मामीन भेट दिल्या ना घावण्याचं पीठ, खारातली मिरचो,
हा हा आणि आंबे
या ये पुढे उभी राहतोय, उभी राहू सुनीची बाजू.
आंबे आणि झाडू दिल्या ना झाडू मामीन. चला चला निघतो आम्ही.
सांगतो कोणा काय ती ह्याच्यात सांगता मोबाईलात इडो काढून घेतला आणि तू.
हा चला. हा चल, चल. हा, हा. होय, होय, होय. हा, चल मामी येते, हा.
होय होय हम्म, चालत. मोबाईल बघ, बाकी जाऊन दे. चला आम्ही निघतो, देवळाकडे जाता. चला चल सिद्धू.
हम्म, चल.
चल पाऊस बिशी माझे कान दिसते.
होय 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 बाय, चल.
कान दिसते. ती मोगरी टाकू नको तिथे.
नाही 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 अजिबात नाही. ही कोण नाही आहेत का मामी?
जा सावकाश.
होय चल मामी, येते मम्मी. आई या.
हे बघा, हे आमच्या गावातलं ना भव्य दिव्य जागृत देवस्थान असलेलं चव्हाटेश्वर मंदिर.
फोन पण टाकतो.
चला आता आतमध्ये जाऊन पाया पडते.
हम्म.
जरा ओले पाय जातो.
पावसात जातो.
मंदिर बघा आमचं चव्हाटेश्वर मंदिर नवीन बांधलंय. जुनं पण छान होतं, थोडं कलर राहिला बाकी. झुंबर बिंबर लावायचं, थोडा इथला कलर राहिला बाकी, थोडं अजून काम बाकी आहे है ना.
हम्म, कलर काढायचे.
कलर हा याचा व्हिडिओ आपलो सप्त्याचा.
सप्ताला आलेल ना काका? हम्म.
हो सप्त्याचा व्हिडिओ आपलो माझ्या चॅनलवर जाऊन बघा, खूप छान व्हिडिओ आहे आमचा सप्त्याचा.
हम्म. ते सगळं दशावतार नाटक, सगळं रथ, चित्ररथ आणि होतं ना.
हो होय होय मस्त होतं, छान केलं.
गाव दिंडी.
लाकडीचा ह्या तर भारी केलेला हे बघा.
बोलवलं.
होय येतो.
अजून काय करता?
आई बसंत आधी. हा
त्यांची रिक्षा म्हणा सांग, रिक्षाने जातो.
होय सांगितलं यांची ओळख. हा
हम्म.
हळू जावा.
तुका असं जमला पण नाही उतरा.
सावकाश.
नाही माझं ह्या पायान जमत नाही, एक पाय ह्यो पाय काम नाही करत.
हो अरे
ह्या पायान चढतं, ह्या पायान नाही जमत. म्हणून बसताना मी लास्टला बसतोय.
याचा या या तुटला.
असं उठलं ह्या दे.
पाठमागे टाकायची मोडून या. पाठमागे टाक, डोळ्यात जाय, पाठमागे टाकायची. हा
हम्म.
आणि गाडी येत विसरलं तरी तो हाडून देत परत जा.
काय नाही ते झाडूचं काय मामीकडे ती पकडाई असा. चला आते चल येतो सिद्धू.
हा चल.
चला बाय.
हो, चल बा.
हा चल हा ते ये हा.
हा येते.
सिद्धू ये.
होय.
हा जा. आणि त्या का ठेवले सिद्ध्या? हा, जा.
चला आता मी निघाला. हा हा चला Bye bye.
हुशार झाले, हुशार झाले, जा.
हा हा होय होय.
ये ये, केव्हा तरी या.
घरी चाललो आहे आणि व्हिडिओ ना आता मी इथेच संपवते. हा मामांच्या घरचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया माझ्या घरच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.